Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. रयत शिक्षण संस्थेच्या महाविद्यालय पिंपरी वाघेरे पुणे B B A C A विभागाच्या वतीने दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बी बी एचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. या diginova दोन हजार पंचवीसमध्ये पी पी टी, पोस्टर आणि ideathon या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना सर्जनशीलतेला वाव देण्याची संधी मिळते आणि त्यांना नवनवीन कल्पना, तंत्र तंत्रज्ञान आणि व्यवसायाच्या क्षेत्रात नवनवीन विचार करण्याची उत्तेजना देते. कार्यक्रमाच्या अनुषंगानं सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग भोसले यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर या कार्यक्रमाच्या वेळी सर्व उपप्राचार्य, बी बी एच्या विभाग प्रमुख सारिका इंगवले व बी बी एचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी वृंद प्रामुख्याने उपस्थित होता. या कार्यक्रमात टच अप स्किल इन्स्टिट्यूटचे संस्थापक सचिन पवार सर हे प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
फिजिक्सला होतात ना तुम्ही?
Thank you sir. Model and poster presentation होतं, त्याचा विनर आहे अं, Nanasaheb Nadav from S Y B Com C.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. आज दिनांक चो सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आज आपण बक्षीस समारंभ याचे आयोजन केलेले आहे महात्मा फुले महाविद्यालयामध्ये. तर या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर पांडुरंग भोसले सर व तसेच उपस्थित सर्व कॉलेजमधील स्टाफ व all my colleagues of B B A C A department. तर बी बी ए सी ए डिपार्टमेंटच्या वतीने diginova या कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही टेकअप स्किल इन्स्टिट्यूटचे चेअरमन सचिन पवार सर यांना आज आमंत्रित केले होते. तर त्या टेकअप स्किल इन्स्टिट्यूटद्वारे आमच्या मुलांना आज त्यांच्याकडून बक्षिसांचं स्पॉन्सरशिप झालेलं आहे. तर आमच्याकडून त्या विभागाच्या वतीने टेकअप स्किल इन्स्टिट्यूटचे मनापासून धन्यवाद. तर D G Nova two zero two five ॲक्टिव्हिटीद्वारे आम्ही त्याच्यामध्ये फर्स्ट गेम हा आयडियाथॉन असा घेतला होता. आयडियाथॉनची ॲक्च्युली कन्सेप्ट जी आहे की मुलं इनोव्हेशन त्याच्यामध्ये प्रोजेक्टमध्ये दाखवतील, जेणेकरून याचा उपयोग सर्व समाजासाठीच होईल. आणि जी दुसरी ठेवली होती आम्ही P P T presentation, power point presentation, तर याचाही उद्देश मुलांना पुढे जाऊन कंपन्यांमध्ये स्वतःचं स्किल किंवा एखादी गोष्ट कशी प्रेझेंट करायची याच्याकरिता होईल. आणि तिसरी जी ठेवली होती मॉडेल आणि पोस्टर, तर यामध्येही आमच्या एका विद्यार्थ्याचा महत्त्वाचा मॉडेल मेकिंग होतं. त्याच्यामध्ये त्यांनी रेल्वेसाठी जे टोलगेट असतं त्याच्यामध्ये आपण एक ट्रॅकर लावतो, ह्याचं त्यांनी मॉडेल खूप चांगल्यारीत्या बनवलं होतं. तर या मागे आमचा हेतू आहे या डीजी नोवाचा की सर्व मुलं याच्यामध्ये यशस्वीरित्या आत्ता फक्त भाग घेऊन पुढे भविष्यासाठी चांगली वाटचाल करतील, त्याच्यासाठी आम्ही ह्या डीजी नोवाचं आयोजन केलेलं होतं.
मॅडम, या कार्यक्रमामध्ये जे विद्यार्थ्यांना तुम्ही आमंत्रित केलं होतं, या अ, कार्यक्रमाच्या आमित आमंत्रणामध्ये विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये काय काय फायदा होणार आहे?
हां, विद्यार्थ्यांना ॲक्च्युली जसे आम्ही इनोव्हेशन सांगितले होते, पहिल्यांदा इनोव्हेशनमध्ये आम्ही घेतो की त्या मुलांना समाजासाठी आपण काय नवीन नाविन्य प्रकल्प करू शकतो, काय वेगवेगळ्या कल्पना करू शकतो, ते त्याच्याद्वारे समजेल. आणि पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आहे. आता उद्या ज्यावेळेस मुलं कंपन्यांमध्ये जॉब करतात मग त्यावेळेस त्यांना ते काही गोष्टी प्रेझेंट करायच्या असतात, मग त्याच्यासाठी काही स्किल लागतात, तर स्किल हे या थ्रू डेव्हलप होण्यासाठी त्यांना आपण पॉवर पॉईंट घेतो. आणि तिसरं म्हणजे जे आहे मॉडेल, म्हणजे एखादी गोष्ट आपण प्रेझेंट करण्याआधी मॉडेल थ्रू आपण कशी प्रेझेंट करू शकतो ती त्याच्यासाठी आम्ही पोस्टर आणि मॉडेल हे असं ठेवलं होतं.
या कार्यक्रमाच्या अनुषंगानं तुम्ही विद्यार्थ्यांना काय आवाहन करू शकता?
विद्यार्थ्यांना आव्हानच की एवढंच की हे फक्त एक ॲक्टिव्हिटी नसून किंवा प्राईज डिस्ट्रीब्युशन नसून की भविष्यामध्ये तुमची उज्ज्वल वाटचाल होण्यासाठी व तुम्हाला नाविन्यपूर्ण कल्पना अजून योग्य रीतीने करण्यासाठी ह्या कार्यक्रमाचा आमचा हेतू आहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.